तिकडे ह्या साईडला घ्या. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. इथं गावातच आमच्या गल्लीतच साप निघलेला आहे. तुमचं नाव काय हो?
सुशीला बळवंत पाटील. आमच्या वाड्यातच निघालाय, आमच्या वाड्यातच निघालाय.
सुशीला बळवंत पाटील. आणि कुणीकडे आलेलं तुम्ही पाहिलंय?
तिकडे इकडं बाहेर ना आलाय आणि तिकडे गेलाय.
कुठे गेलेलं जागा आहे?
इथं ह्यात ह्यात गेलाय.
ह्यात
हा.
जरा मागव. मित्रांनो, असा जरी केर कचरा घराची हा उंबरा बघा, तिकडून घे रे, बाहेर नाही घे, सांगतो तुला, बाहेर नाही. असं घरातून उंबऱ्यात आत आलं आणि हा केर कचरा कसा पडलेला आहे बघा इथे येऊन. ज्यावेळी शेतकरी असा पायरीच्या जवळ किंवा या दाराची बीच अशा ठिकाणी ज्यावेळी केर कचरा ठेवेल त्यावेळी साप असे येऊन बसतात बाहेरून. आणि माझी नम्र विनंती आहे की घरात असं जळण रचलेलं नसावं, तरी पण आपण तो कोणत्या जातीचा साप आहे पाहूया.
ए, उतरे, पाय.
हे बघा कसं केलेलं आहे मित्रांनो,
ए, तिथंच गेले.
बघा हे कसं सापांना बसायला जागा कशी केलेली आहे तुम्हीच पहा मित्रांनो. अशी जरी सापांना बसायला जागा केली तर साप येणार का? तर शंभर टक्के येणार.
कोणत्याही काठी धर. त्या सोनाच्याकडे जा, काठी घेऊन ये लवकर.
तिकडे घे स्वरूपाने, तिकडे जर बाहेर होता का येईल पायात एक दोन मिनिटं, तुम्ही जर लांब असाल थोडं तरी थोडं बाहेर हो, काढला की तुम्हाला बोलवतो की जरा बाहेर होते. हा,
का म्हणायला लागला? निव्वळ येडे गोळी तुमची का काय?
आणि अशा रीतीनं हा साप इथं दिसलेला आहे मित्रांनो. तो साप आपण थोड्याच वेळात रेस्क्यू करू.
दाखलाय की मी.
सर्वांना
काढ की पुढे.
जाईल गिळका बिळका.
सगळं अडचणीच आहे हो तिथं.
येऊ काय?
नाही लागत कोण, थांबा.
धरले काय? हा, होय की हो.
हो, ती काय नाग आहे ना काय?
आणि अशा रीतीनं हा साप मित्रांनो रेस्क्यू केलेला आहे.
नाग आहे नाग.
मैदानात घेऊया आपण त्याला.
सरळ. हा मित्रांनो, नाग नावानं ओळखणारा भारतीय नाग, त्याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा नावानं ओळखला जातोय. आणि असल्या जरी साप चावला तर प्रत्येकाला हा ओळखला पाहिजे. नागावर माग फणा असतोय, फणा काढला नागानं की माग बघा त्याची ही लक्षण असतात. हो का, माग हा फणा आहे. हो का, हा जवळून तुम्हाला मी दाखवलेला आहे फणा. याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणतात. हा पुंगीवर डोलत नसतोय. आता हे फडकं जसं फिरील त्याला धोका वाटला तर हा फिरत असतोय. याला भारतीय नाग नावानं ओळखलं जातं. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष असतं या. आणि अशा सापाची जरी बाईट झाली तर सरकारी दवाखान्याशिवाय कोणताही पर्याय नाही आहे. आणि मित्रांनो, हा थोड्याच वेळात आपण याला चांगल्या ठिकाणी पर्यावरणात सोडू. आणि आज पर्यावरणात सापांची गरज आहे आणि प्रत्येक माणसाने घराभोवतानी स्वच्छता केली पाहिजे. आपण चुलीपुढं जळणाची लाकडं ठेवतोय, आता त्यांनी जळणाची लाकडं पहा ना, तिकडे उलटं दाखव एकदा व्हिडिओ. मित्रांनो, त्यांनी चुलीपाशी पण लाकडं ठेवलेले आहेत. सकाळी तुम्ही उठल्यावर स्वयंपाकाला जाताय, तिथं तुम्हाला कळतंय का? नाही ना कळत. मग प्रत्येकाने असं घरात जळण नाही रचलं पाहिजे. आणि पायरी जिथं असेल तिथं मित्रांनो कुणीही कचरा रचला नाही पाहिजे.
थांब ते ओंक्या धरूया.
आणि हा अशा रीतीनं आपण त्याला
धरूया का? हा धरूया. ये दे म्हणा.
एवढं एवढंच आहे खुसतं.
कसं करतोय
ओंकार. झाड एकदम आणून ठेवले दोन तीन महिने.
आणि तीन तीन महिन्याचं जळण आणलं की हेच कारणीभूत होतोय ना, घराच्या कडेला साप यायला कारण हेच होतोय.
पण चुकवा लागले. आत जात नाही ना.
ये बाई, ये बाई,
काय लगा सायल्या तू पण पळून गेले.
अरे
काळ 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 पटकन
कुठं गावला सांगा.
थांबा थांबा, मी पिशवीत घालतो आजी.
काळ काळ.
आबा
त्यात नाही येतो, त्यातनं काय करत नाही ना.
नाही नाही, ह्यातनं काही करत नाही ना. आणि याच गल्लीत गावलेला हा साप आहे नाग. आणि हा स्वराज छोटा सर्प मित्र प्रेमळ आपल्या सोबत आलेला आहे मित्रांनो. आज गोल्या नाही आणि या मावशीने या सापाचे प्राण वाचवले, त्यांचं अभिनंदन. हा व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर काय करा,
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
लाईक लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आत्ता आपण कुच्ची गावातच बेबी कोबरा जळणात आलेला होता, गल्लीतच रेस्क्यू केलेला आहे. तो सोडण्यासाठी आपण आलेला आहे. तो पहा, इथं कॅनलचा पाट आहे, इथं पर्यावरण आहे आणि आता उन्हाचं टेम्परेचर असल्यामुळं आपण भरणीचा बाजू टाळलेले आहे मित्रांनो. आणि जवळ आणि तो अशा रीतीने आपण सोडतोय. पहा कसा आहे, भारतीय नाग नावाने ह्याला ओळखलं जातं आणि अशा रीतीने हा पर्यावरणात गेलेला आहे.